से करेंगे सबका स्वागत.
तर हॅलो गाईज, नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर परत एकदा माझ्या ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मध्ये माझे काही ब्लॉग आहे ना, मध्ये म्हणजे रेग्युलर मला नाही देणं, अपडेट अपडेट देणं नाही झालं, कारण अं, मी थोडं हॉस्पिटलनी परेशान आहे. तर ते आता आहे ना, मी आज पण अं, असा वेळात वेळ काढून काढलाय, कारण मला आज हॉस्पिटलला जायचंय. मागच्या वेळेस गेले होती मी, त्यावेळेस मी काढायचं विसरले. ट्रीटमेंट होती तर त्या आठ दिवसाच्या गोळ्या मी खाल्ल्या आणि आता आहे ना मला परत डॉक्टरांनी बोलवले, तर मी आहे ना आता डॉक्टरांकडे जाते. तर माझ्या म्हणजे कशासाठी मी ट्रीटमेंट घेतली, काय प्रॉब्लेम झाला हे मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, माझ्या हाताला आहे ना असं इन्फेक्शन झालंय पूर्ण. मी ह्याच्या अगोदर दोन वेळेस हॉस्पिटल गेले, पण अं, मध्ये माझं म्हणजे नाही मला तेवढा फरक पडला. आणि अं, पहिल्यांदा सुरुवातीला मी काय केलं, ह्याला दुर्लक्ष केलं ह्या गोष्टीला, म्हणून हे जास्त पसरले माझं. अगोदर माझ्या ना नखाला होतं, हे नखांना चालू होते या, म्हणजे हे बघा, ही सुरुवात जी आहे ना पहिली याची अशी अशी झाली होती सुरुवात, पण पूर्ण माझं जे हे नख आहेत ना, हे नख असे मध्ये झालं पूर्ण, हे हातांना झालं असं. त्यामुळे मग आता मी जास्त मनावर घेतलं, म्हणलं आता अं, वेळ बघण्यात काहीच अर्थ नाही म्हणलं, म्हणजे मला नंतर पश्चाताप झाला मी ते वायाला वेळ घातला. तर अं, आता आहे ना आम्ही हॉस्पिटलला जातो, तर मग डॉक्टर काय म्हणते तर दाखवते तुम्हाला. छत्तीस किलो वजन होतं माझं, एक किलो वजन वाढले आठ दिवसामध्ये. तर आता आम्ही डॉक्टरांकडे गेलो होतो, चेक वगैरे केला आणि दुसऱ्या गोळ्या दिल्यात मला आणखी, पण कंटिन्युअसली ह्याच गोळ्या सुरू ठेवायला सांगितलं मला एक महिनाभर. आणि आता ह्या गोळ्या दिल्यात, आता ह्या गोळ्या वगैरे घेत होतो आम्ही. आणि मग तुम्हाला मी पुढच्या अं, सात दिवसामध्ये काय असेल ते तुम्हाला दाखवते मी. राहिला थोडाफार मग असा खुराक वगैरे दाखवतो तुम्हाला. दा- अच्छा, बनाना बनाना हे आम्ही आहे ना आता थांबलो होतो डॉक्टरांकडून पुढे आल्याच्या नंतर, आणि आम्ही पितो आहोत आता नारळ पाणी, तुम्ही बघू शकता.
मी तुझ्याकडे देतो, कॅमेरा तिकडे करते.
काय तर तुम्हाला मी आता आहे ना, ट्रॅफिक लागले म्हणून आम्ही नारळ पाणी पितो, टाइमपास तेवढा. दा- दाखवतो ना ट्रॅफिक किती लागले ते, भयंकर.
हा, बस. अन तू काय नारळ पाणी किती झाले आताशी? किती वाई? लवकर शाळेला उशीर होऊ नका तुला.
आनंदाची बातमी ही, याला काही फरक पडला नाही, ही बॅड न्यूज झाली. आणि गुड न्यूज ला असं आहे की अर्धा किलो वजन माझं वाढलंय आठ दिवसामध्ये.
तर मी थोडंसं खाण्यापिण्यावर लक्ष दिले. आणि इथं आम्ही आता मेडिकलमध्ये मेडिसिन घ्यायला आलो होतो तो. आणि आजचा दिवस असा गेला माझा, म्हणजे मी एंड नाही करणार आणखी ब्लॉगचा, मला आणखी वेळ आहे ब्लॉगचा एंड करायला. पण आतापर्यंत माझा असा गेला बाई, आज सकाळपासून दुपारपर्यंत की एक दीड हजारला चुना लागलेला आहे मला. आणि एवढ्या टायमिंग मध्ये सुद्धा आम्ही व्हिडिओ काढायला आलो, माझे व्हिडिओ वगैरे शूट केले. आणि आता आहे ना आम्ही जातो, थोडंसं सामान घ्यायचं मला, जर मिळालं तर चांगलीच गोष्ट आहे, कारण आमच्या घरी थोडंसं एक छोटंसं म्हणजे थोडंसं सामान घ्यायचं होतं घरी अं, घरच्यांना. तर ते सामान जर भेटलं तर ठीकच आहे, नाही भेटलं तर मग ते तुम्हाला मी दाखवते भेटते की नाही भेटते. तर मी घरी आले पण मला सामान नाही मिळालं, कारण शोधलं मी पण नाही मिळालं. आता
रेसिपी रेसिपी घेते का?
तुला बी नाही. तुम्ही बघू शकता हे ना बोटाला इन्फेक्शन झालेलं आहे माझ्या, तर त्याच्यामधून ना काय होते अं, थोड्या थोड्या वेळानंतर ना रक्त निघते, तर तुम्ही बघू शकता हे बघा. तर गाईज तुम्ही बघू शकता मी ना आता मेडिकलवर जाते, कारण मला आहे ना थोडंसं सामान घ्यायचंय. सामान म्हणजे थोडंसं कसं लिक्विड घ्यायचंय गुड नाईटचं. आणि हे हँड ग्लोव्ह का घातलाय तर कारण असं आहे की आमच्या घरामध्ये छोटं बाळ आहे, तर त्या बाळाला काही इन्फेक्शन वगैरे होऊ नये म्हणून मी थोडंसं माझी स्वतःच काळजी घेते. असं डॉक्टरने सांगितले लहान बाळाला स्टॅमिना वगैरे जास्त असते, त्यामुळे मग ते काय होते त्याला काही एवढा खत म्हणजे एवढं जास्त काही धोका नसते, पण होऊ शकते तरी पण ना, पण मग आपण आपली सेफ्टी ठेवायची. मी आता जाते मेडिकलला आणि बघू शकता तुम्ही मला आहे ना हे नाही सॉरी, त्याच्यामध्ये आहे ना एक हे घेतले की असं आहे, तुम्हाला मगाशी सांगितलं मी की हँड ग्लोव्ह घालण्याचं कारण माझं. आणि मी याच्यामध्ये ना भरपूर म्हणजे हे करते, हँड ग्लोव्ह वापरणं, अं, मी म्हणजे एवढं काही मला जास्त नाही, फक्त हातालाच आहे, तरी पण मग मी काय करते माझी स्वतःची काळजी घेते, कारण आमच्या घरात छोटं बाळ असल्यामुळं. आणि म्हणजे कपड्याला वगैरे पण मी असं कपड्यात वगैरे पण लिक्विड टाकून कपडे वगैरे थोडेसे साफ करते. आणि आत्ता अर्जंट असं का आणायला गेली मी हे लिक्विड, की आमच्या साईडला आहे ना घराच्या बिल्डिंगचं काम सुरू आहे, आणि बिल्डिंगचं काम सुरू असल्यामुळे काय ते ओलसर ओलसरामुळे सारं ना मच्छर झाली जास्त. आणि ऑन the स्पॉटला आता बघितलं घरामध्ये तर होतं, मग मी आता आणलं. आता काय एवढा टाइम झाला नाही, साडेनऊच वाजलेले. मग मी लिक्विड आणलं आणि येता येता त्यासोबत आईस्क्रीम पण आणली. तर आता आहे ना मी सांगण्याचा प्रयत्न केलाय मला म्हणजे आजचा दिवस कसा गेला वगैरे. तर नेक्स्ट ब्लॉग मध्ये काहीतरी नवीन घेऊन या. आता मी ह्या ब्लॉगचा एंड करते. Bye bye.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।